जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना शिंदे गटाची आढावा बैठक सचिव भाऊसाहेब चौधरींच्या उपस्थितीत संपन्न. निवडणुकीला सामोर जाताना काय केले पाहिजे, संघटनात्मक बांधणी कशाप्रकारे केली पाहिजे, समजा आज निवडणुका लागल्या तर आपण निवडून येण्याची शाश्वती आहे काय व निवडून येण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे, याबाबत शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब थोरात यांनी शिवसैनिकांना कानमंत्र देत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना पक्ष कसा मोठा राहील यासाठी शिवसैनिकांनी प्रयत्न करीत कामाला लागण्याचे आवाहन केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे सचिव भाऊसाहेब थोरात उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा बैठक नंदुरबार शहरातील आमदार कार्यालयात घेण्यात आली. यावेळी शिवसैनिकांना त्यांनी मार्गदर्शन केले. जिल्ह्यातील सर्व विधानसभा प्रमुखांनी गट व गणातील सद्य परिस्थितीकडे लक्ष द्यावे. निवडणुकीला सामोरे जाताना निवडणुका कशाप्रकारे लढवल्या गेल्या पाहिजे, बूथच्या याद्यांवर काम करीत असताना सर्व बूथ प्रमुख नेमले आहेत की नाहीत, समजा काही बदल करायचे असेल तर पुढील दोन चार दिवसात करावेत, निवडणुकीला सामोर जाताना काय केले पाहिजे आणि समजा आज निवडणुका लागल्या तर आपण निवडून येण्याची शाश्वती आहे काय व निवडून येण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे. यावेळी जिल्हाप्रमुख गणेश पराडके, महिला आघाडी विभागीय समन्वयक सरिता माळी कोल्हे, नंदुरबार जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख कविता गवंड, महिला जिल्हाप्रमुख ज्योती राजपूत, तालुका प्रमुख सयाजीराव मोरे, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी म्हणाले, अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी कार्यरत असून आज जिल्ह्यात शिवसेनेची स्थिती चांगली आहे. गतकाळात झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील शिवसेनेची ताकद दिसून आली. येणारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के वाटा शिवसेनेचा असेल. सर्वच ठिकाणी शिवसेनेच्या भगवा फडकवण्याचा संकल्प शिवसैनिकांनी केलेला आहे. गत पंचवार्षिक जिल्हा परिषदेत सात सदस्य शिवसेनेचे होते. येत्या निवडणुकीत जास्तीत जास्त सदस्य निवडून दाखवू आणि जिल्हा परिषदेत अशी परिस्थिती निर्माण होईल की शिवसेनेशिवाय इतर कुठल्याही पक्षाला पर्याय राहणार नाही. आढावा बैठकीत सचिव भाऊसाहेब थोरात यांनी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेतला, तर नंदुरबार मतदारसंघाचा आढावा जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, शहादा मतदारसंघ मनलेश जयस्वाल, नवापूर मतदारसंघ बकाराम गावित, तळोदा मतदारसंघ अनुप उदासी यांनी सादर केला. बैठकीला जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.